नमस्कार मित्रांनो, राज्यात जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत अतिवृष्टी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 237 कोटी 7 लाख 13 हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आल्याने संबंधित शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, अशी माहिती मदत, पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेली आहे. मंत्री श्री पाटील यांनी सांगितले की, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना निविष्ठा म्हणजेच अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येणार आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येणार आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या नैसर्गिक आपत्तीव्यतिरिक्त राज्य शासनाने अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले असून सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित केलेली आहे. मंत्री पाटील यांनी सांगितले की, जून ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत संबंधित विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झालेले होते. त्यानुसार शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 237 कोटी 7 लाख 13 हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर जिल्हानिहाय निधी वितरण यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती हे लाभ भेटणार आहे ते बघू. गडचिरोली जिल्ह्यासाठी 5772.42 लक्ष निधी हा भेटणार आहे. वर्धा जिल्ह्यासाठी 3691.76 लक्ष इतका म्हणजे लाख निधी वितरित करण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी 7429.22 लक्ष इतका निधी वितरित होणार आहे. नागपूर जिल्ह्यासाठी 1836.56 लक्ष इतका निधी वितरित होणार आहे. पुणे जिल्ह्यासाठी 458.71 लक्ष निधी वितरित होणार आहे. सातारा जिल्ह्यासाठी 84.68 लक्ष इतका निधी वितरित होणार आहे. सांगली जिल्ह्यासाठी 1113.25 लक्ष इतका निधी वितरित होणार आहे. अमरावती जिल्ह्यासाठी 51.1 लक्ष निधी वितरित होणार आहे. अकोला जिल्ह्यासाठी 1290.17 लक्ष निधी वितरित होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी 547.96 लक्ष इतका निधी वितरित होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी 1358.66 लक्ष इतका निधी वितरित होणार आहे. वाशिम जिल्ह्यासाठी 72.55 लक्ष निधी वितरित होणार आहे. अशा एकूण 237 कोटी 7 लाख 13 हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.